हाय मित्रांनो, हे बघा आता हे कुठे उतरले ते बघा. हे आमच्या घराच्या बाहेर आले. हे बघा, हे आमचं घर आहे आणि हे घराच्या बाहेर आले. तिथे ना आम्ही एक हापूसचं कलम लावलंय, हे रामफल लावलेलं आहे इकडे. हे बघा रामफल, आणि हे इथे आहे नारळ आणि हा आहे फणस. त्याच्या खाली ना आम्ही चिबडाची वेल सोडलेली होती. तर किती जंगल वाढलंय ते बघा. हे तर सर्व इथे साफ केला नाही, आता पुढे जातात आहे साफ करायला. हे बघा, आणि पर्याला हाऊर बघा केवढा आलेला आहे. बघितलात, एकदम माझ्या बाजूलाच आहे घराच्या. हे बघा किती सुंदर आहे की नाही. हे बघा आता जरासं ऊन पडलं बघा, आत्ताच झालं पाऊस पडून आणि आता लगेच ऊन पण पडलं त्यांनी. बघा हे बघा, हे मांजर कुठे चढून जाते खाली जायला बघते. म्हणे उतर खाली. हे नारळीच्या झाडामध्ये लिंबड्याचं झाड पण आलंय, कडू लिमडा. हे बघा, कडू लिमडा असलेला घराच्या भोवती चांगला असतं, शुद्ध हवा मिळते आपल्याला. हे बघा कसे साफ करतात आहेत आणि किती उंचावरती आहेत बघा. हे खाली आहे आणि हे इथे एवढे वर आहे आणि हे खाली बघा किती घसरण आहे ती, आणि त्याच्या खाली पर्याय आहे. हे आम्ही हापूसचं कलम लावला इथे दरेच्या खाली. हे बघा किती त्याच्यावरती वेली आल्या त्या बघा. छान त्याला नवीन पालवी पण फुटली आहे. ह्याला एक वर्ष झालंय लावून, म्हणजे गेल्या वर्षी लावलं होतं मी जून महिन्यामध्ये. या जून मध्ये एक वर्ष झालं त्याला. रामफलचं झाड पण आमचं छान झालंय बघा, मस्त. ह्या दरेला ना झाडं होतात अशी. ही बघा आम्ही लावलेत, आता बघूया झाली तर झाली. माझ्या घराचं बाहेरचं निसर्ग बघा मस्त एकदम. अं, कुंपणावर पिवळे फुलांची कनेरीचे फुलं आलेत बघा. तिथे एक झोऱ्याचं पण फुल आलेलं आहे, किती छान दिसतंय ना. हे मांजर बघा, पाऊस पडतोय एवढा चिखल आहे तरी पाटणं पाटणं येतात आहे. हा हे किती आहे. आम्ही इथे ना हळद लावली होती, आंबी हळद. ती आंबी हळद दिसत पण नाही, एवढं रान वाढलंय बघा. आणि खाली साफ तरी कसं करणार हो एवढ्या खाली, पाय घसरलं तर गेलं पर्यात. हे बघा माझ्याकडे ना कोंब आलेला नारळ आहे. तुमच्याकडे जर कोंब आलेला नारळ असेल ना तर तो मोठा होईल, त्याच्यानंतर मी लावीन, अशी वाट बघू नका. हे कोंब एवढा जरी आला ना तरी तुम्ही मातीमध्ये लावा त्याला. इथे मी कोंब आलेले नारळ लावले आहेत, दाखवते तुम्हाला. सगळे जंगल वाढलंय ना ते साफ करतात आहेत. हे बघा, हे पण मी असंच कोंब आलेला नारळ लावलं होतं, एकदम बारीक कोंब होता, त्याला जमिनीत लावला मी जून महिन्यामध्ये. बघा किती मोठा झाला तो.
हे बघा, इथे आम्ही लावला होता नारळ, ते थोडासा कोंब आला होता, पण हा जरा मोठा झालाय. हा बघा, एवढा पाऊस पडतो ना, हे बघा पावसात भिजून लावतात आहेत. हा इथे सुद्धा एक आहे, हा बघा किती मोठा झालाय, पण तिथे अजून साफ नाही केलंय. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा.